बघा आता बस, कालच्या व्लॉगमध्ये बस बघितला असेल तर आम्ही चाललेलो आहे. तर बसलोय बघा आता बसमध्ये. आणि आमचं बघा खायचं सोबतच असतं. हे बघा मॅडमचं माझ्या पाण्याची बॉटल आणि खायचं सोबतच, कुठं जाईल तिथं पाहिजे असं. आणि नाश्ता पण एवढा चांगला नव्हता ना, त्याच्यामुळं पुरी भाजी होती पण एवढं आम्ही खाल्लं नाही. आमच्या अहो बसलेत महाग सीटवर. तर चला आता बस किती वेळ असतं थांबते काय माहीत, सारी निघते तर लय बसनी नाही का थकवा येतो, पण जाय लागेल. तर चला. बघा आम्ही बसमध्ये चाललोय की असे मस्त छोटे छोटे मुलं बघा ना शाळेसाठी येत आहेत, कसलं भारी वाटतंय. हे बघा छोटे छोटे मुलं बघा ना किती शिस्तमध्ये येत आहेत. आ बघा. तर चलो हमारी बस निकल गई है अभी. हे बघा इकडे असली भारी व्ह्यू आहे ना, मला नाही का बघून असलं भारी वाटते ना. आणि त्याच्यामध्ये नाही का सगळीकडून डोंगर आहे बघा, सगळीकडून डोंगर. आणि हे बघा छोटासा रस्ता आणि आपली लाल परी, असलं भारी व्ह्यू आहे ना, काय सांगू तुम्हाला, एवढं भारी. हे बघा कसलं भारी बघा, सगळं डोंगर येते ना. आणि आपली लाल परी बघा कशी पळते मस्त. मला असं तुम्हाला सगळं दाखवू वाटते पण पूर्ण नाही दाखवू शकत नाही का. बघा हे बघा आपली लाल परी बघा इकडे कसं चालले. इकडे सर, इकडे सर. हा, गेली. वाव बघा व्ह्यू कसला आहे. तर बघा जिथं जायचं तिथं आम्ही पोहोचलेलो आहे. हे बघा तर इकडं पण बघा, मला इथं आल्यावर कळलं की इथं दत्त मोरेश्वरांचं हे आहे, तर तिकडं आलंय बघा. तिकडं आल्यावर कळलं. हे बघा कसला भारी व्ह्यू आहे. तर चला जाऊया, मठ आहे इकडे. आम्ही इकडे आलेलो. इकडे असं मस्त हे मोरवली म्हणून आहे. जरा माझी तब्येत खराब होती ना म्हणून त्याच्यामुळे आम्ही आलो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. असं मस्त आहे, कुणाला त्रास होत असेल त्यांनी नक्की येऊ शकता. माझी तर श्रद्धा आहे बरं का. किती सारी लोक गाड्या करू करू येतात अशा मस्त बघा.
महाप्रसाद पण होता माहिती आहे का. एकदा नक्की येऊन या कुणाला असं काही त्रास होत असेल तर. खरंच खूप भारी होतं बरं का. माझी तब्येत सारखी बरी नसते म्हणून मी आले होते बरं. तर बघा, असं आहे इकडचा व्ह्यू. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. तर चलो, बघा असं मस्त झालेलं आहे सगळं. माझं डोकं पण अजून थोडं जाम दुखतंय. तर तुम्हाला इकडचा परिसर दाखवते, असला भारी आहे ना, चला दाखवते. हॉटेलमध्ये थांबलेलो आम्ही. आता थोडंसं आराम करतो आणि मग आमची परत पुण्याला एंट्री. तर चला जाऊया रूममध्ये. हे बघा, आलो आता रूममध्ये आणि आल्याला माझ्या मुलीने बघा इकडे TV चालू करत आहे. ती बोर झाली माहिती आहे का. आणि आमचे आहो झोपले पण बघा इकडे मस्त. तर हा मी तुम्हाला काय सांगत, बघा आता मस्त मेकअप चालू आहे, मस्त अशी झोप झालेली आहे. आणि इकडे बघा, इकडं फोटोशूटचं काम चालू आहे. हे बघा <laughs> काय झालं. मग आता झालेलं आहे आमचं आवरून सगळं. तर आता आम्ही चेकआउट करणार आहे बाथरूमला. तर मला एवढं छान आवडलं नाही का, हे तुम्हाला सांगते काय बोलतात हॉटेल. तर चलो अभी चलते हैं हमारा नाही का, आवरून झालेलं आहे. कसं वाटलं बा? भारी वाटलं. तर चलो, आहो गेलेत आमचे फ्रेश व्हायला. मी झालेली आहे फ्रेश, पण फ्रेश झाले. आणि आता बघा आम्ही रूममध्ये चेकआउट करतोय. तर बघा आता चावी काढल्याने सगळं ऑफ झालं. तर चलो चलते हे बाहेर.
300.
चला आता इथून बसणार घरी. तासगावमध्ये आहे, आहे ना, तासगावमध्ये आहे आम्ही आता. आणि मग जाणार घरी. घरी काय बसमध्ये बसून जाणार आणि
थांबा थांबा.
बसमध्ये बसून घरी जाणार. तर चला आजचा ब्लॉग इकडेच एंड करूया लिफ्टमध्ये. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चलो बाय.